त्याचं बारा एक वाजता काय सीएम सीएम करतात. म्हणजे मी मंजूर करून घेतलं हे सगळं, कुणाला माहिती पण नव्हतं. प्लॅन आम्ही किती धाव बसलो आपण या ह्याला तुम्ही हे करून टाका. हे हे संभाजी महाराजांचं काम आहे, मी तुला सांगतो, तू गुमानी काम सोडून दे. नाही तर सगळ्या गावाला सांगेल ह्याला काम करून दिलं. तुझ्याच्यानी काम होणार नाही, मला तुला हे काम द्यायचं नाही, तुला दुसरं कुठलं काम दे. तू काम करू शकत नाही. माझं शंभर टक्के राज्याचा अर्थमंत्री म्हणून मत आहे. तू या भानगडीमध्ये पडू नको. हा भावनिक प्रश्न आहे आमच्या सगळ्यांचा, हे आमचं दैवत आहे, त्याच्यावर अजिबात या भानगडीत पडू नको. यांना रोज बोलतो काम कुठपर्यंत आलंय, काहीच काम नाही झालं. ही काय पद्धत झाली तुझी?
पलीकडे जागा मोकळी आहे, तिथे चालू आहे.
मला तुला काय एवढी हौस आहे या कामाची?
काम चालू आहे जोरात आपलं पलीकडे.
मला तू काम सोडायला तुझी काय अडचण आहे? काय तुझं नडलं ह्याच्यावर? त्याही वेळेस माझी सत्ता गेली की तू चावटपणा केला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.